सुनो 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 सुनो। कदरदान, मेहरबान, साहिबान, सुनो और देखो.
अरे, क्या सुनो, क्या देखो?
अरे, हमारा नाटक देखो.
इतकी हिंदी कोणाला येते का?
नाही.
मराठीत होऊ द्या की.
बरं. अरे बघा नाटक बघा, बघा रे बघा नाटक बघा, बाई बघा नाटक बघा, दादा बघा नाटक बघा, सर्वांनी नाटक बघा, बघा रे बघा नाटक बघा, येवलेकरांनो नाटक बघा, येवलेकरांनो नाटक बघा.
नमस्कार नमस्कार. इथे जमलेले माझ्या काकांना नमस्कार. इथे जमलेले माझ्या काकूंना नमस्कार. इथे जमलेले माझ्या मामांना नमस्कार. इथे जमलेले माझ्या मामीला नमस्कार. इथे जमलेले माझ्या मामीच्या मुलीला नमस्कार. इथे जमलेले सर्व सर्व येवलेकरांना माझा नमस्कार.
अरे, काय चाललंय? कसलं नाटक दाखवताय? अरे, आम्ही स्वच्छतेचे महत्व सांगतोय.
बर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सगळे येवलेकरांना माझा नमस्कार. जगदंबा एज्युकेशन सोसायटी संचालित SND English Medium Public School, Babhulgaon यांच्यातर्फे छोटासा पथनाट्य सादर करीत आहे. त्या छोट्याशा पथनाट्याचं नाव आहे स्वच्छ Yeola स्वच्छ Yeola दृश्य पहिला.
निरोगी Yeola. निरोगी Yeola. देख देख देख, कचरा यहाँ वहाँ न फेंक, फैलेगी बीमारियों से सबका बुरा हाल. गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल.
झालं का तुझं काम? हो, झाला का? अगं, तू ओला कचरा आणि सुका कचरा एकत्र टाकते का? हो का? ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करायचा. एकत्रित केल्यामुळे रोगराईची चिंता वाढते. बरं.
तुमच्यासारख्या बेजबाबदार नागरिकांमुळे डेंग्यू मलेरियाचा आजार वाढतो का बाई? डेंग्यू मलेरियानं धोका दिला. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करा.
ओला आणि सुका कचरा?
अगं वय वय.
बर.
सुका कचरा वेगळा करा, रोगराईला विसरा, रोगराईला विसरा. जी जी राजी, जी जी राजी, माझा राजा तुरा, माझा सर्जा तुरा. हे हा.
दृश्य दुसरा.
हॅलो आत्या, कुठपर्यंत आलात तुम्ही?
येवल्याच्या जवळपास आले आहे.
बरं, मी बस स्टँडवर वाट बघतोय.
हो हो.
आत्या, तुमचा प्रवास कसा झाला?
चांगला झाला.
मामांची तब्येत बरी आहे?
हो, बरी आहे.
चला तर आत्या, आपण घरी जाऊया.
हो हो, चल.
तर आत्या, आता तुम्ही फ्रेश व्हा, मग आपण बाहेर फिरायला जाऊया.
हो हो. चला भाई, आपण बाहेर जाऊया.
चला आत्या.
शी शी बाई, तुमच्या गावात किती उघड्या गटारीत थुंकलेलं आहे.
हो आत्या, आमच्या गावातील ग्रामस्थ स्वच्छतेचे पालनच करत नाहीत.
बर.